हा? हा? मस्त आहे ना?
अन्नछत्र क्लोज्ड आहे.
Good morning, welcome back. आता आम्ही निघालोय. कुठे निघालो?
कुठे मला विसरलो.
रिलेटिव्हच्या घरी. आणि झालं आता सगळं, निघतोच आहे आता. चला, आम्ही कुठे जातोय, काय करतोय पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
हं?
मामा येतच नाही आपल्याकडं, सोलापूरला येत तरी येत नाही, म्हणून ती ओळखत नाही मामाला.
हो ना. कधी आलो मी सोलापूरला?
आला तिनं झाल्यापासून, मुलगा झाल्यापासून आला का तू?
हो ना, ते कार्यक्रमला परवा, ते पण लगे आलो, गाडीचं काम असणार आहे म्हणून लगे निघालो, कार्यक्रम करून लगे निघालो.
कार्यक्रमच्या आधी पण डिसेंबर महिन्यात आला होता तू.
अरे बापरे, एवढं डिमांड आहे सोलापूरमध्ये.
आता चौथा अक्कलकोट रोडला सुरू आहे म्हणजे उशीर.
सिटी जास्त एक्सपांड झाली म्हणून.
छान आहे.
गाडीत ठेवायला पण छान आहे.
कसं म्हणाले म्हणे तिने, रॅबिट आवडतं वाटतं तिला.
रॅबिट सारखीच आहे ना तिने, त्यामुळं. हे काय इथं चिक सगळे पिंक पिंक है ना?
ए म्हणू ए.
तुमचा मामा वगैरे कोण आलं नाही अजून?
अरे आम्हीच गडबडीत आलो ना.
हा.
आम्ही
हा.
आणि त्याला काम आहे.
ये ये म्हणाला म्हणून आम्ही आलोय काल.
दरवाजा बंद टाक.
नाही ते
नाही तर
आ!
आठ झाल्या म्हणून उघडलं थोडं.
हा
आले
आठ
हा खाय.
पिल्लू.
झालं ना, त्यामुळे उघडलं. त्याला कसं रोहनला वर्किंग असतंय ना,
आ, हे बघ, ती देते तुला.
मामी सोलापूरला गेले तिच्या
सॅटर्डे संडे शिवाय जमत नाही.
आणि त्यांचं घर घरून इथे यायला तीस
बहिणीच्या सासरे वाले.
सासू.
किलोमीटर आहे.
हा,
हा? हा?
युट्यूब का?
दादाला पप्पी दे पिल्लू, दादाला पप्पी दे, पप्पी दे दादाला.
पप्पी दे दादाला, पप्पी दे ग.
पा दे, पा दे, पा दे दादाला,
पुढं सरक हात तिला पप्पी दे.
नाही.
देते.
ऐ.
पा दे दादाला, पा दे.
आता इथं शिफ्ट व्हा तुम्ही मग आता.
पप्पी दे.
हम्म?
सणवार असताना होत नाही रे.
दादा
सणवार
हा?
कुठे दादा? हे बघ, बघ, बघ.
सणवार झाल्यानंतर शिफ्ट होऊ शकते ते.
दादा.
तेच सांगालो की आता म्हणजे आता म्हणजे काय लगेच नाही, सहा सात
आता ना त्यांचं कसं बनशंकरीच नवरात्र असते ना डिसेंबर जानेवारी, मग ते झाल्यावर काहीच नसतंय श्रावण
घेऊन जायचं ना तू घरी? हिला घेऊन जायचं?
मग तेव्हा येऊन राहता येते.
महिन्यापर्यंत. गुढीपाडवा वगैरे काही इथं जरी केलं तरी चालतंय.
घेऊन जायचं? विचार तिला, येणार आहेस का?
त्याला काय असतं ना, इथेच करायचं.
येणार नाही आमच्या वाली?
म्हणजे कसं हे होऊन जात आहे, सवय होऊन जात आहे पुण्याचं.
बोलत नाहीये.
आ?
बोलत नाहीये.
बोलत नाहीये तू बोल तरी बोलती ती.
आणि यांचं जे जेवायचं पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
नवरात्र कर, नवरात्र करता
आले.
हा.
येत नाही ना रे.
घर पुण्यात सेट झालंय, काय राहिलं
आ?
भांडे पांघरून सगळं झालं.
सगळं आणलंय सामान.
फक्त एक फ्रीज घ्यायचं राहिलंय, बाकी सगळं झालं. हा, फ्रीज पण घेऊन टाक आता बिग बिलियन डे मध्ये.
फ्रीज नको म्हणलं मी. नाही, सध्या नको म्हणले त्याला.
थंडीच्या दिवसात का पण लागेल ना.
त्याला स्वयंपाकच करत नाही ना, उगी घेऊन काय करा उपयोग.
हा.
दादा,
अम्मा.
ए दादा, बस तिथं. बघ ती बघ कशी बघतीये तुला.
अम्मा चलायचं.
ह्या बाय दादा रेडी आणि दीदी रेडी. कुठं जाणार आहे दीदी?
गावाला.
कोणत्या गावाला?
मला नाही माहिती.
सोलापूरला चालली. जातो मामाकडे सोडते.
नाही. नाही.
हे बघ काय
नाही जायचंय मला तिच्यासोबत. खूप बोर होणार आहे.
हे बोला ना तुझं.
तो गॉगल का घालून बसला पण?
जायचं आता.
ती परत सरळ करा ना, ते दूध आहे सांडेल सर्व.
अरे तुझं दूध आहे त्याच्यात. हे बघ
ते काय मग ते काय आहे?
ते तिला खेळायला
कसं करायचं?
दाखव का नू कसे खेळायचे ते. हे बा असं खेळायचं. आवाज येते ना?
<laughs> ते मला दात द्यायला लागली. पण त्याच्यातलं खायचं का पण?
नाही मस्त.
का?
निन्नी आली.
सोय की. हे?
हम्म निघालो आणि आता आलोय साईबाबाच्या मंदिरात. चला बघूयात. आजू आणि पप्पा चालले. खूप चिखल आहे, थोडस कन्स्ट्रक्शन मध्ये आहे अजून मंदिर.
क्लोज्ड.
मस्त आहे ना?
अन्नछत्र क्लोज्ड आहे.
नाही सोडतायत पण आतमध्ये.
कॉर्नर.
हम्म मस्त आहे कॉर्न. पाऊस चालू आहे आणि आदूच इथं गरम गरम कॉर्न खातोय. तिथंच देतात ते. साईबाबाचं मंदिर आहे. तुम्ही जर पुण्यात असून इथे नाही आला असाल तर नक्की या, खूप छान आहे. हो ना रे राजा, मंदिर कसं वाटलं?
हम्म.
सुंदर आहे ना एकदम?
हम्म.
हम्म आदू आता खाण्यात खूप मग्न आहे. चला त्याला खाऊ घालते आणि मग भेटूयात आपण. आलो आम्ही घरी आणि जेवण वगैरे झालं सगळं. आणि आदूचा एक सरप्राईज आलं घरी. आदूला काय आलं?
गणपती.
गणपती आलं त्याचा. आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेस आलो होतो. हो ना रे राजा?
हा, मग कुठं पाठवलो?
हम्म मग ते खालच्या आंटीच्या घरी पाठवलं ना, मग आल्यावर
हा.
काय केलो?
घेतलं त्यांच्याकडून.
कसं घेतलो?
मी जाऊन आले ना, घेऊन आले ना त्यांच्याकडून. दाखव सगळ्यांना कसं आहे तुझं मोरया.
त्यांना काय सांगे
हात बघ, छान आहे ना तुझा मोरया किती. हम्म
आणि गळ्यातलं पण आहे.
हम्म चला आता अद्विकला पायाला तेल लावायचंय आता.
खोटं वाटतंय का खरं वाटतंय?
मस्त तेल लावून घेते त्याला आता, हो ना राजा?
हा.
आणि आता अद्विक
झोपतो.
झोपतोय. चला, थकलाय खूप आज, थकलो आज आम्ही खूप फिरलोय. चला तर मग भेटूयात आता उद्या. Good night, bye bye. तो पण
लाईक बा like, share, subscribe.
<laughs> Good night,
Good night.
Bye.
Bye.